एका राजकीय पैलवानाला जर हरवायचं असेल किंवा त्याच्या विरुद्ध लढायचं असेल तर आपणही राजकीय पैलवान झालं पाहिजे की खरोखर गोरगरिबांसाठी अन्यायाच्या विरोधात वाचा फोडून चांगल्या पद्धतीनं काम करणारं संघटन म्हणजे शिवसेना.
नमस्कार, navabharat NavaRashtraच्या ME KARYAKARTA या कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत आहे. आपल्याबरोबर आता आहेत सांगली जिल्ह्याचे शिवसेनेचे जिल्हा प्रमुख महेंद्र चंडाळे. नुकत्याच झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आताचे जे विद्यमान आमदार आहेत सुधीर गाडगीळ यांना निवडून आणण्यामध्ये आणि त्यांची हॅट्रिक करण्यामध्ये त्यांचा मोलाचा वाटा राहिलेला आहे. आपण आज त्यांच्याशी चर्चा करणार आहोत.
खऱ्या अर्थानं एका संस्थेत मी शासकीय कर्मचारी म्हणून कार्यरत होतो. त्या दरम्यान मी राहत असलेल्या वस्तीवर व त्या त्या ठिकाणी असलेल्या लोकांवर एका राजकीय बलाढ्य नेत्यानं चुकीच्या पद्धतीची भूमिका घेत अन्यायकारक कारवाई या ठिकाणी केली आणि त्याच दरम्यान मी ठरवलं की एका राजकीय पैलवानाला जर हरवायचं असेल किंवा त्याच्या विरुद्ध लढायचं असेल तर आपणही राजकीय पैलवान झालं पाहिजे. खऱ्या अर्थानं माझी कौटुंबिक परिस्थिती जर पाहिली तर कोणीही आमच्या राजकीय किंवा कोणत्याही लोकप्रतिनिधी प पदावर कार्यरत नव्हतं. राजकारण विरहित असलेलं माझं कुटुंब, परंतु मी माझ्या सुरुवातीच्या काळामध्ये चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांसाठी एक संघटनेशी संलग्न राहून काम करत होतो आणि ते काम करत असताना मला सांगली जिल्हा अध्यक्ष पदापर्यंत त्यामध्ये माझी निवड झाली आणि मी त्या कर्मचाऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी शासनाच्या धोरणानुसार निर्गमित झालेल्या जी आरांचा अभ्यास करून काम करत होतो. परंतु ज्यावेळी ही अन्यायकारक भूमिका एका बलाढ्य नेत्याने घेतली त्यानंतर मी एक निर्णय घेतला आणि एका राजकीय पक्षाशी संलग्न राहून आपण काम करणं हे अत्यंत गरजेचं आहे. याच गोष्टीचा बोध घेत मी जेवढे काही या ठिकाणी आपल्या पक्ष आहेत, त्या पक्षांचा अभ्यास करू लागलो आणि त्यामध्ये मला लक्षात आलेली बाब की खरोखर गोरगरिबांसाठी अन्यायाच्या विरोधात वाचा फोडून चांगल्या पद्धतीनं काम करणारं संघटन म्हणजे शिवसेना. आणि मी शिवसेनेत काम करण्याचं निश्चित केलं. त्यामध्ये मला सक्रिय साथ ही माझ्या सहकारी मित्र सुतार परिवार असेल, पवार परिवार असेल यांनी दिलं. आत्ता जे माझ्या सोबत सहकारी जिल्हा प्रमुख आहेत आनंदराव बापू पवार यांच्या साह्यानं सुरुवातीला मी सांगली शहर प्रमुख म्हणून या ठिकाणी काम पाहिलं. सातत्यानं अकरा वर्ष मी या सांगली नगरीत सांगली शहर प्रमुख म्हणून काम पाहिलं. हे काम करत असताना अनेक लोकांची सुसंवाद साधित त्यांच्यावर झालेल्या अन्यायाला वाचा फोडीत त्यांना न्याय मिळवून देण्याचं भाग्य मला या ठिकाणी लाभलं. आणि त्याच जोडीला या ठिकाणी असलेली जी माझी सहकारी पदाधिकारी आहेत त्यांनीही मला खूप मदत केली आणि सातत्यानं त्यांच्या सगळ्यांच्या मदतीच्या जोरावरच महापालिकेच्या एका अधिकाऱ्यानं त्या काळात दिलेली केलेली जी अन्यायकारक भूमिका होती ती खोडून काढण्यास मी यशस्वी झालो आणि इतके वर्ष एका चांगल्या पदावर सातत्यानं कार्यरत राहिलो. मी दोन हजार तेरा साली शिवसेनेचं शहर प्रमुख पद स्वीकारलं आणि दोन हजार चौदा साली शिवसेना पक्ष हे महायुती सरकारमध्ये सत्तेत आलं. खऱ्या अर्थानं सत्तेचा आधार घेत या ठिकाणी अनेक कामावर अनेक अडचणीवर मात करण्यासाठी सोपं झालं. हे करत असताना महाराष्ट्रामध्ये आपण पाहिलं की दोन हजार बावीस साली एक जागतिक उठाव झाला. त्यामध्ये आपल्या राज्याचे कर्तृत्ववान नेतृत्व म्हणून ज्यांची ओळख नाव रूपाला आली ते माननीय आमच्या पक्षाचे मुख्य नेते माननीय एकनाथभाई शिंदे साहेब यांनी जो उठाव केला आणि त्या उठावानंतर त्यांची महायुतीच्या आणि या राज्याच्या मुख्यमंत्रीपदी निवड झाली आणि त्यांनी ज्या पद्धतीनं काम केलं त्या पावलावर पाऊल टाकत या ठिकाणी समाजसेवेचा विडा उचललेले आम्ही सर्व कार्यकर्ते या ठिकाणी काम करत राहिलो. आणि मला साहेबांनी या ठिकाणी सांगली जिल्हा प्रमुखपदी निवड केली आणि त्या निवडीनंतर या ठिकाणी जेवढ्या लोकांना वाटत होतं की राजकारण ही एक मक्तेदारी आहे, एक विशिष्ट समाजाला यामध्ये मान सन्मान आहे, हे सगळं खोडून काढण्याचं काम आमच्या पक्षाचे मुख्य नेते माननीय शिंदे साहेबांनी केलं. खऱ्या अर्थानं मी एका मागासवर्गीय कुटुंबातला असून या ठिकाणी माझ्या समाजाची संख्या अत्यंत अल्प असताना देखील या सांगली सारख्या बलाढ्य जिल्ह्याच्या जिल्हा प्रमुखपदी मला साहेबांनी नियुक्ती दिली आणि माझ्या म्हणजे मी ज्यांना आपला नेता मानतो असे आमचे जिल्ह्याचे कर्तृत्ववान जिल्हा प्रमुख माननीय आनंदराव बापू पवार यांच्या सोबत गेली सातत्यानं तीन वर्ष या पदावर विराजमान होऊन मी काम करीत आहे. खऱ्या अर्थानं एखाद्या सर्वसामान्य कुटुंबातल्या कार्यकर्त्याला एवढ्या चांगल्या पदावर नियुक्ती देऊन सातत्यानं त्याच्याकडून लोकउपयोगी समाज उपयोगी कामं करून घेणारं नेतृत्व या राज्याला लाभलं आणि त्यामुळेच आज जर पाहिलात तर ज्या राजकीय बलाढ्य नेत्यांना आमच्यावर अन्यायकारक भूमिका घेतली होती त्याच्यासाठी लढण्यासाठी म्हणजेच एका राजकीय पैलवानाच्या विरुद्ध एक राजकीय पैलवान म्हणून माझी एक वेगळी ओळख या ठिकाणी निर्माण झाली आणि त्या माध्यमातून मी या ठिकाणी काम करत आहे. खऱ्या अर्थानं या सांगलीला जर बघितलं तर राजकारणातल्या राजकीय नेत्यांची मोठी एक पंढरी म्हणून याची ओळख आहे. माझ्या कारकिर्दीमध्ये मागं झालेली जी विधानसभेची निवडणूक आहे त्या निवडणुकीच्या कालखंडामध्ये शिंदे साहेबांनी केलेल्या कामाच्या जोरावर माननीय पंतप्रधान महोदयांनी एक है तो सेफ है या केलेल्या नाऱ्याच्या जोरावर आणि लाडक्या बहिणींना दिलेला जो हक्क त्याच्या जोरावर आणि या ठिकाणी असलेले कर्तृत्ववान कर्तबगार आमदार ज्यांनी सांगली जिल्हा हा मागणी मुक्त करण्याचा विडा उचलला असे माननीय श्री आमदार गाडगीळ साहेब यांचं काम करण्याची संधी लाभली आणि त्यामध्ये अत्यंत निष्ठेनं आम्ही सर्व शिवसैनिकांनी काम केलं आणि त्याचं एवढं चांगलं रिझल्ट या ठिकाणी आलं की या सांगली जिल्ह्यामध्ये चांगल्या मताधिक्यानं सांगली मतदारसंघातून गाडगीळ साहेबांचा विजय झाला आणि अख्ख्या महाराष्ट्रामध्ये जर आपण पाहिलं तर अलौकिक विजय या ठिकाणी महायुतीला प्राप्त झाला की या ठिकाणी विरोधक त्यांची संख्या नामशेष झाली, विरोधी पक्ष नेता सुद्धा त्यांनी देऊ शकत नाही अशी परिस्थिती निर्माण झाली. खऱ्या अर्थानं एवढ्या चांगल्या यंत्रणेत काम करण्याची संधी मला प्राप्त झाली, हा मला भाग्य प्राप्त झालं. हे मी सगळ्या तुम्हा तुम तुम्ही सर्वांनी जी मला दिलेली साथ आहे त्याच्या जोरावरच शक्य झालंय. खऱ्या अर्थानं तुमच्या या सगळ्या साथीला मनापासून ह्या शिवसैनिकाचा सलाम आहे, कारण शिवसेना हे संघटन रस्त्यावरील कार्यकर्त्यांसाठी लोकांसाठी अहोरात्र अत्यंत चिकाटीनं जिद्दीनं काम करणारं संघटन आहे आणि ह्या संघटनेशी मी निगडीत आहे याचा मला सार्थ अभिमान आहे.